पहिले तुम्हाला किमान किमान नगरसेवक पदासाठी तरी त्यांनी निवडून आणून दाखवावं, मग आम्ही बाकीच्या गोष्टी तुमच्या मान्य करू.
माझा इतिहास काढून कोणाचं भविष्य बदलणार नाहीये, त्याच्यामुळे माझ्या इतिहासाच्या खोल्यात जाण्याचा फार कोणी प्रयत्न करायची गरजही नाहीये.
सुप्रिया सुळेंच्या खासदारकीवरनं सुरू झालेली टीका आता थेट रुपाली चाकणकरांच्या राजकीय कारकिर्दीवर येऊन ठेपली आहे. रुपाली चाकणकरांनी सुप्रिया सुळेंवर जहरी टीका केली होती आणि त्याच टीकेचा समाचार हा रोहिणी खडसेंनी घेतला. मात्र त्यावर सुद्धा आता रुपाली चाकणकरांनी प्रतिहल्ला केलेला आहे. rupali chakankar आणि रोहिणी खडसे आणि supriya sule यांच्यामध्ये नेमकं काय घडलं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर या संपूर्ण प्रकरणाला सुरुवात झाली ती रुपाली चाकणकरांच्या एका वक्तव्यानं. supriya sule गेली 15 वर्ष अजित पवारांमुळे निवडून येत आहेत, त्यामुळे अजित पवारांचं त्यासाठी मोठं योगदान आहे. आता अजित पवार सोबत नाहीये तर सुप्रिया सुळेंना आता 10 महिने बारामतीत तळ ठोकावा लागणार आहे, अशा शब्दात रुपाली चाकणकरांनी सुप्रिया सुळेंवर टीका केली होती. मात्र या टीकेचा खरपूस समाचार हा रोहिणी खडसेंनी घेतला. रोहिणी खडसेंनी थेट त्यांना आव्हानच दिलेलं आहे, तुम्ही किमान नगरसेवक तरी होऊन दाखवा, अशा शब्दात रोहिणी खडसेंनी रुपाली चाकणकरांवर टीका केली आहे. रोहिणी खडसे नेमकं काय म्हणाल्या पहा.
आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि खासदार अमोलदादा कोल्हे यांना अजितदादांनी निवडून आणलंय असं काहींचं म्हणणं आहे. माझी त्यांना एकच सांगणं आहे की पहिले तुम्हाला किमान किमान नगरसेवक पदासाठी तरी त्यांनी निवडून आणून दाखवावं, मग आम्ही बाकीच्या गोष्टी तुमच्या मान्य करू, पण किमान नगरसेवक तरी होऊन दाखवा.
आता रोहिणी खडसेंनी टीका केल्यावर rupali chakankar तरी कशा शांत राहतील? त्यांनी सुद्धा यावर आता प्रतिउत्तर दिलेलं आहे. माझा भूतकाळ काढून कुणाचं भविष्य बदलणार नाही, अशा शब्दात रुपाली चाकणकरांनी पुन्हा एकदा रोहिणी खडसेंना आणि अर्थात सुप्रिया सुळेंना सुनावलंय. काय म्हणाल्या rupali chakankar पहा.
मी त्यावेळेस नवीन होते 2012च्या दरम्यान आणि मी निवडणुकीला उभी राहिल्यानंतर त्या इतिहास ज्यांनी काढलाय त्यांनी अजून थोडं पाठीमागे जाऊन अजून इतिहास काढावा. मी ज्यावेळेस निवडणुकीला उभी राहिले त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच विद्यमान 2 नगरसेवक अपक्ष म्हणून उभे राहिले होते आणि ती मतं होती ती माझी वैयक्तिक मतं होती, पक्षाची मतं विभागली गेलेली होती आणि माझा इतिहास काढून कोणाचं भविष्य बदलणार नाहीये, त्याच्यामुळे माझ्या इतिहासाच्या खोल्यात जाण्याचा फार कोणी प्रयत्न करायची गरजही नाहीये. माझ्या इतिहासामुळे त्यांचे मताधिक्य वाढणारही नाहीयेत, त्याच्यामुळे ज्यांनी कोणी इतिहास काढायचा प्रयत्न करतात किंवा जे त्यांच्या चेल्यांना इतिहास काढायला सांगतात त्यांना माझी एक मनापासून विनंती आहे, एक मतदार म्हणूनही विनंती आहे की त्यांनी आपल्या लोकांमध्ये जाऊन कसं काम करता येईल ते आपल्या भविष्याचा विचार करावा, माझ्या भूतकाळाचा विचार करायची गरज नाही. आपण पाहिलं आपल्याकडे सन्माननीय मनमोहन सिंग साहेब सुद्धा कधी निवडणूक निवडून आलेले नाहीयेत, पण ते त्या पदापर्यंत पोहोचले.
निवडणुकीवरून कोणाचं कर्तृत्व पातृत्व ठरत नाही आणि कोणताही राजकीय वारसा मला नसताना मी राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष या पदापर्यंत आले. एका शेतकरी कुटुंबातून, सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या ह्या महिलांचा कर्तृत्वाचा गौरव आहे. त्याच्यामुळे अशा टीका टिप्पणी करून त्यांचं खच्चीकरण किंवा स्वतःच्या मनाचं समाधान करून जर कोणी घेत असेल तर त्यांना लखलाभ असो. यामध्ये काही मी कशी आले, मी कशी गेले, माझं काय, जर माझ्यामध्ये काहीतरी कर्तृत्व होतं, संघटना बांधणी होती म्हणून आम्ही इथपर्यंत आलो. माझ्याबरोबरच्या बाकीच्या काही महिला अजून तिकडच्या ज्या काही बोलतात त्या अजून त्या पदावरती पण नाहीत किंवा त्यांना अजून पदही मिळालेली नाहीत. त्यांनी ते
वैयक्तिक ईर्ष्या याच्यामागं आहे का असं वाटतंय का तुम्हाला?
असू शकतात. त्याच्यामुळे मला त्या खोलात फार जायचं नाही. मला एवढंच सांगायचंय, प्रत्येकाचं कर्तृत्व असतं, प्रत्येकजण त्या कर्तृत्वाची लढाई तिच्या ताकदीवरती लढत असतं. एका महिला म्हणून माझा हा प्रवास खडकवासल्याचे अध्यक्ष इथपासून शहर अध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष, आयोगाचे अध्यक्ष, एका सर्वसामान्य कुटुंबातल्या महिलेचा हा प्रवास आहे. आणि म्हणून मला असं वाटतं शेतकरी कुटुंबातून आलेल्या महिलेचा हा प्रवास तो 18 वर्षाचा प्रवास आहे. मी पूर्वी बचत गटांचं काम केलेलं आहे आणि त्यानंतर राजकारणात आलेली आहे.